दुपारपासूनच पाऊस लागला होता. थांबायचं नाव घेत नव्हता. घरात शांतता होती. खोलीत तर विशेषच दिव्याला कधी कधी अशी शांतता हवीशी वाटायची. रेडिओ, TV, deck सगळं बंद करून आपल्याच विचारात मग्न राहायला तिला आवडायचं. आपल्यातच मग्न असताना तिला वाटलं शेजारच्या खोलीत काही आवाज झाला. लक्षपूर्वक पुन्हा ऐकलं. नंतर काहीच आवाज आला नाही. आपल्या एकटेपणाचं भय वाटलं की काय असं तिच्या मनात आलं. पावसामुळे बाहेरही अंधारून आलं होतं. दिव्यानं खिडकीतून बाहेर बघितलं. त्याचवेळी पुन्हा तिला काहीतरी आवाज ऐकू आला. अंधारातच तिनं सर्वत्र नजर फिरवली. तिनं दार बंद करताना व्यवस्थित बंद केल्याचं तिला आठवत होतं. चुकून कडी घालायला विसरली की काय? घराबाहेर पडताना आईनं बजावलं होतं, घराच्या खिडक्या दारं नीट बंद करून घे. तेव्हा तिनं हसून आईला ऐकवलं होतं, अगं मी आता काही लहानशी मुलगी नाहीये, वकील झाले, PhD करते, ज्युडो कराटे शिकले, एखाद्या गुंडाला सहज लोळवीन. तरीही आईने बजावलं होतं, तू एक मुलगी आहेस, स्त्री आहेस, मुलीला अब्रू जपावी लागते, समाजाला भिवून राहावं लागतं. आई, तू अजिबात काळजी करू नकोस, मी स्वतःची नीट काळजी घेईन, तिनं आईला आश्वस्त केलं. आज तर ती घराबाहेर गेलीच नव्हती. आई बाबा घराबाहेर पडले त्याला काही तासच झाले होते. ती असा विचार करतेच तोवर तिला पुन्हा घरात कोणीतरी वावरतंय असा भास झाला. तिनं दिवा लावला, पण वीज गेली होती. तिला एकदम भीती वाटली. ती मेणबत्ती घ्यायला उठली तेवढ्यात वीज आली. पाऊस अजूनच कोसळत होता. कदाचित पावसाच्या आवाजानं तिला भास झाला असावा. अंधारामुळेही भीती वाटतेच असं तिला वाटलं. आता फक्त सायंकाळचे 7 वाजले होते. तहान लागली होती म्हणून दिव्या उठली. स्वयंपाकघरात जाऊन तिनं तिथला दिवा लावला अन फ्रीजकडे वळली आणि नकळत किंचाळली, कोण आहेस तू? कशी बशी ती बोलली. काळ्या फडक्यात चेहरा झाकलेला तो कोणी पुरुष होता. त्यानं दिव्याच्या तोंडावर हाताचा तळवा दाबून धरत धमकी दिली, ओरडू नकोस, परिणाम वाईट होईल. त्याचा हात ढकलत दिव्यानं म्हटलं, काय हवंय तुला? कोण आहेस तू? मूर्ख मुली, एखाद्या तरुण पुरुषाला तरुण मुलीकडून काय हवं असतं? बरेच दिवस तुला बघत होतो, आज ती संधी मिळाली. त्याच्या हातातून स्वतःला सोडवून घेत दिव्यानं त्याला म्हटलं, बडबड बंद कर, मी तुला घाबरत नाही, ताबडतोब इथून चालता हो, मी पोलिसांना बोलावतेच. पण ती फोनपाशी पोहोचण्याआधीच त्यानं तिला धरलं आणि उचलून पलंगावर टाकलं. तो तिचे कपडे फाडायचा प्रयत्न करत असतानाच दिव्या त्याला चावत बोचकारत होती. तिनं आपल्या दोन्ही पायांनी त्याच्या मांड्यांच्या मधोमध एक जबरदस्त प्रहार केला. तो एकदम कळवळला, दूर जाऊन विजेच्या वेगानं उठून दिव्या खोलीबाहेर धावली. तिनं खोलीचा दरवाजा बाहेरून बंद करून घेतला. दिव्यानं ड्रॉइंग हॉलमधून पोलिसांना फोन केला. पोलीसही लगेच आले. पण खोलीचं दार उघडलं तेव्हा खोलीत कोणीच नव्हतं. खिडकीचे गज वाकवून तो धतिंगण पसार झाला होता. खोलीतल्या एकंदर अवस्थेवरून दिव्यानं किती जोरदार प्रतिकार केला होता हे सहज कळत होतं. आईबाबांना कळवताच तेही टॅक्सीनं ताबडतोब आले. आईच्या गळ्यात पडताच दिव्याला रडू फुटलं. तिच्या चेहऱ्यावर, हातापायावर ओरखडे होते. मुक्या माराचे निळे डाग होते. दिव्यानं आईवडिलांना पोलिसांना पूर्ण हकीकत सांगितली. आई, माझं जुडो कराटेचं ट्रेनिंग माझ्या कामी आलं. मीही त्याला सणसणीत लाथ घातली, चावले, बोचकारलं, स्वतःला सही सलामत वाचवू शकले. दिव्या आता सावरली होती. पण प्रेसला कशी कोणी विकृत बातमी दिली कुणास ठाऊक. वणवा पसरावा तशी बातमी पसरली. मुलीवर बलात्कार झाल्याची बातमी. आई वडील हादरले. खरंच बलात्कार झाला का? दिव्याने तर तसं सांगितलं नाही. दिव्याने आई वडिलांना सांगितलं, माझ्यावर विश्वास ठेवा. बातमी कुणी कशी दिली मला ठाऊक नाही, पण तसं काहीच घडलेलं नाही. उलट मीच त्याला धडा शिकवलाय. माझ्यावर विश्वास नाही का? आई बाबा अजूनही घाबरलेले, चिंताक्रांत होते. ही बातमी घरोघरी वाचली जात असेल. आमच्या मुलीबद्दल लोक काय काय बोलतील, मला फार भीती वाटते, आई बाबांना म्हणत होती. तेवढ्यात फोनची घंटी वाजली. लोक सहानुभूती दाखवत होते, दुःखात सहभागी असल्याचं सांगत होते. आम्हाला आमच्या मुलीच्या कर्तृत्वाचा अभिमान वाटतोय. तिनं त्या नराधमाला धडा शिकवला. पेपरमध्ये चुकीची बातमी दिली आहे. आई बाबा प्रत्येकालाच हे सांगत होते. सायंकाळ होता होता योगेशजींचा पण फोन आला. त्यांच्या मुलाशी दिव्याचं लग्न ठरलं होतं. डिसेंबरमध्ये लग्न होणार होतं. पेपरला बातमी वाचली, वाईट वाटलं. मी नंतर फोन करतो. त्यांच्या बोलण्याच्या एकूण पद्धतीवरून बाबा घाबरले, विचलित झाले. आईला म्हणाले, पेपरच्या या बातमीनं आपला सत्यानाश केलाय. योगेशजींचा फोन होता. त्यांच्या बोलण्याची पद्धत विचित्र वाटली. ते म्हणाले, तुम्ही आता वाईट मनस्थितीत असाल, मी तुमचा त्रास वाढवत नाही, नंतर बोलतो. तेवढ्यात पोलीस आणि मीडियावाले घरी येतच होते. आम्ही दिव्याचा इंटरव्ह्यू घेऊ इच्छितो. इतकं गलिच्छ खोटं नाटं छापूनही समाधान झालं नाही का? मुलीनं स्वतःला वाचवलं, त्या दुष्टाला हाणलं, ते पुरेसं नाही का? मीडियावाले मुकाट झालेत. पोलीस म्हणाले, तसं नाही सर, आम्हाला गुन्हेगार पकडायचा आहे. दिव्या मॅडमनं त्याला ओळखायला आम्हाला मदत करावी अशी आमची इच्छा आहे. पोलिसांना बोलावून तू फार मोठी चूक केली आहेस पोरी. किती त्रास होतोय, असं वैतागून बाबा म्हणाले. पण बाबा, अन्यायाला वाचा फोडायला हवी असं तुम्हीच म्हणता ना? दिव्यानं त्यांना शांत करत म्हटलं.
खरं काय घडलं ते मी तुम्हाला सांगितलं आहे. माझ्यावर विश्वास ठेवा प्लीज. नाही ग पोरी नाही. केस फाईल करून तू घोळ केला आहेस. त्याचे परिणाम बघते आहेस ना? सगळीकडे बातमी पसरली आहे. अशा घटनांची वाच्यताच करायची नसते. बाबांचं बोलणं ऐकून दिव्याला गरगरायला लागलं. हे काय बोलताय बाबा? सत्यवीर कर्मवीर असलेल्या माझ्या बाबांच्या मनात असले विचार असतील असं वाटलं नव्हतं मला. तुम्ही मला अन्याय अत्याचार लपवायला सांगताय? बाबा, तुम्हीच म्हणायचं ना की मी माझ्या मुलींना हुंड्यात देणार आहे ते उच्च शिक्षण, उच्च विचार, निर्भयता आणि अन्यायाविरुद्ध बोलायची लढायची ताकद. आणि आज मी पूर्ण क्षमतेने शरीरबळ आत्मबळ वापरून स्वतःला सिद्ध केलंय, तर माझं कौतुक करण्याऐवजी, मला आधार देण्याऐवजी माझा धिक्कार करताय. लोकांच्या बोलण्याला घाबरून स्वतःच्या मुलीवरच अविश्वास दाखवताय. ग्वाल्हेरच्या मेडिकल कॉलेजात शिकणारी दिव्याची धाकटी बहीण रितिका घरी आली होती. तिनं मिठी मारून ताईचं कौतुक केलं. तिच्या येण्यानं दिव्याला थोडं बरं वाटलं, धीर आला. आईबाबांना वाटणारी भीती शेवटी खरी ठरली. फोनवरच योगेशजींनी अत्यंत नम्रपणे पण ठामपणे दिव्या आणि समीरचं लग्न मोडल्याची बातमी सांगितली. त्यांच्यावर जणू आघातच झाला. आई दिव्यावरच ओरडली. स्वतःच्या शौर्याची अशी दवंडी पिटवून काय मिळालं तुला? सुरक्षित राहिलीस तेवढं पुरेसं नव्हतं? विनाकारण ठरलेलं लग्न मोडलंस. बरं झालं ना आई, त्यांची संकुचित विचारसरणी आधीच कळली ते. लग्नानंतर असं काही घडलं असतं तर त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला असता का? पण त्यांना तरी कशाला दोष द्यायचा? माझीच माणसं जिथं मला परकी झाली आहेत तिथं इतरांचं काय? बोलता बोलता तिचा कंठ दाटून आला. दिव्याला कळत नव्हतं की तिचं पुढचं आयुष्य कसं जाणार आहे. अविश्वासाचं मळब दाटून आलेलं. तिच्या बोटात अजूनही साखरपुड्याची अंगठी होती. ती अंगठी समीरने तिच्या बोटात घातली तेव्हा त्याचा झालेला स्पर्श, त्यातील प्रेम, आपुलकी, त्यामुळे देहावर उठलेलं रोमांच, सगळं सगळं खोटं होतं का? किती स्वप्न बघितली होती तिनं. अजूनही ती हिऱ्याची अंगठी तिच्या अनामिकेतच होती. पण या क्षणी तिला त्या हिऱ्याची बोच असह्य वाटली. नाती इतकी तकलादू असतात का? न घडलेल्या घटनेमुळे ती तुटतात. या एका घटनेनं विश्वासाची भावना पार धुळीला मिळाली. समीरच्या आई-वडिलांचं जाऊ दे, त्याने तरी एकदा निदान एकदा भेटायचं, बोलायचं, सत्य जाणून घ्यायचं. तोही इतक्या क्षुद्र मनोवृत्तीचा निघावा. आज 8 दिवसांनी दिव्या घराबाहेर पडत होती. युनिव्हर्सिटीत जाऊन बघायचं होतं, मित्रमैत्रिणी, शिक्षक, सहकारी कशी काय प्रतिक्रिया देतात. तिला आवरून घराबाहेर पडताना बघितलं आणि आई बोललीच, अगं इतक्यात अशी तयार होऊन घराबाहेर पडू नकोस. घटना जरा जुनी झाली की लोकांनाही त्याचा विसर पडतो.
दिव्या संतापली. कोणती घटना? काय झालंय? तू विनाकारण का माझ्या मागे असतेस आई? अगं असं वागून तू मला किती दुखावते आहेस हे कळतंय का तुला? तुझं सगळं प्रेम, माया, ममता कुठे गेली गं? अन मग शांत होऊन ती म्हणाली, आई, जे होईल ते सोसायला मी समर्थ आहे. तू उगीच माझी काळजी करू नकोस. युनिव्हर्सिटीत सगळ्यांनीच तिच्या धाडसाचं कौतुक केलं. कुणालाही तिच्यावर अविश्वास दाखवावा असं वाटलं नाही. दिव्या सुखावली. तिनं PhDचा प्रबंध पूर्ण केलाच होता. लवकरच तिला डॉक्टरेट मिळणार होती. आता तिनं प्रशासनिक सेवेच्या परीक्षेसाठी कंबर कसली. समाजात स्वतःला सिद्ध करायला पावरही हवीच. जे ठरवलं ते मिळवायचं हा तिचा स्वभाव होता. तिनं कठोर परिश्रम केलं आणि पेपरमध्ये पहिल्या पानावर बातमी छापून आली. भारतीय प्रशासनिक परीक्षेत दिव्या साठे यांना प्रथम क्रमांक मिळाला. आता तिचे प्रचंड कौतुक सुरू झाले. आई-बाबांनाही खूप आनंद झाला. पण तिला जवळ घेऊन कौतुक करू शकले नाही. त्यांच्यात पडलेली दरी साधली जात नव्हती. ज्या क्षणी तिला आधाराची अत्यंत गरज होती तेव्हा त्यांनी तिला दूर लोटले होते. हे शल्य दिव्याही विसरू शकली नव्हती. उत्तम अधिकारी म्हणून ती नावाजली जात होती. पण तरीही कुठंतरी काहीतरी खटकत होतं. काय ते तिला समजत नव्हतं. तिला लक्षात आलं, त्या काळात तिनंही स्वप्न बघितलं होतं, उत्तम पत्नी, उत्तम गृहिणी, उत्तम सून, उत्तम आई होण्याचं. आपलं प्रेम, आपल्यातली माया, ममता तिला आपल्या कुटुंबावर उधळायची होती. पण ते झालंच नाही. कधी मधी रात्रीच्या अंधाऱ्या एकांतात ती रडून आपल्या भावनांना वाट करून द्यायची. पण आता तिला नाती गोती नको होती. नात्यांवरचा विश्वास उडालाच होता. पण तिला खूप स्थळं सांगून येत होती. आईवडील लग्न करण्यासाठी सतत दबाव आणत होते. स्थळ नाकारू नये म्हणून विनवत होते. पण तिने स्पष्टच सांगितलं, या विषयावर पुन्हा बोलायचं नाही. मला संसार करायला वेळ तरी कुठे आहे? मी अशीच सुखात आहे. पण कधीकधी कथा कादंबरीत किंवा सिनेमात शोभावेत असे प्रसंग आपल्या आयुष्यात घडतात. कामाच्या निमित्तानं दिव्याला खूप प्रवास करायला लागायचा. एकदा अशीच ती दिल्लीला निघाली होती. सामान व्यवस्थित लावून तिनं वाचायला सुरुवात केली. गाडी सुटायला काही क्षणांचा अवधी असतानाच कुणी प्रवासी डब्यात चढले आणि सामान नीट लावू लागले. सहजच दिव्याचं लक्ष गेलं. ती दचकलीच. तो समीर होता. क्षणात तिने निर्णय घेतला, आपली जागा बदलायला हवी. त्या क्षणी समीरचंही तिच्याकडे लक्ष गेलं. त्याचा चेहरा आनंदाने उजळला. कुठलीही प्रस्तावना न करता तो एकदम म्हणाला, मला याच चमत्काराची प्रतीक्षा होती दिव्या. मी वाट बघत होतो ती आपल्या भेटीची.
दिव्याने काहीच प्रतिक्रिया दर्शवली नाही. पण समीर मात्र आपली बाजू मांडण्यासाठी उतावीळ आणि आग्रही होता. दिव्याला बोलायची संधी न देता तो बोलू लागला. तू UPSCत पहिली आलीस. त्याच दिवशी खरं तर तुझं अभिनंदन करायचं होतं, पण माझं धाडसच झालं नाही. मी तुझा अपराधी आहे. मी भ्याड भित्रा होतो ग, पण मीही तुझ्यासारखीच मेहनत घेतली आणि प्रशासनिक अधिकारी झालो. मनात होतं आपली नक्की भेट होईल, जसे आज भेटलो. मला क्षमा कर. तू धाडसी आहेस, मी मात्र कमी पडलो. त्याच्या देहबोलीत, चेहऱ्यावर, बोलण्यात पश्चाताप आणि क्षमायाचना होती. माझ्या आईने बाबांना सांगितलं की तिला अशी धाडसी सून नकोय, सरळ साधी संसार करणारी सून हवी आहे. शेवटी बाबांना नकारासाठी फोन करावा लागला. मी तुला भेटायला येणार होतो, पण आईनं जीव देईन अशी धमकी दिली. शेवटी मीही सांगितलं ठीक आहे, मी आत्ता भेटत नाही, पण मी कुठल्याही मुलीशी लग्न करणार नाही. मनातच ठरवलं होतं, तुझ्याशिवाय माझी पत्नी इतर कोणीच असू शकत नाही. माझ्या प्रतिज्ञेमुळे आईही गोंधळली आहे. तिला आता आपली चूक उमगली आहे, पण तरीही मी तुला भेटायचं धाडस करू शकलो नाही. दिव्या दगडी मूर्तीसारखी निश्चल बसली होती. खरं तर तिला समीरला सांगायचं होतं की तिचं हृदय आता कोरडं वाळवंट आहे. प्रेमाचे झरे पार आटले आहेत. स्त्रीसुलभ प्रेमळपणा, सौम्यपणा, साधेपणा सगळं आता ती विसरली आहे. समीरने यापुढे तिच्याशी संपर्क करू नये. पण ती काहीच बोलली नाही. समीरच्या पोटात आजही साखरपुड्याची अंगठी होती. समीरने खरोखरच आपलं हृदय तिच्यापुढे उघड केलं होतं. पुढला प्रवास निशब्दपणेच झाला. एका आठवड्यानंतर जेव्हा दिव्या ऑफिसातून घरी आली तेव्हा समीरचे आई-वडील ड्रॉइंग रूममध्ये बसलेले तिला दिसले. कितीतरी वर्षानंतर आईनं उत्साहानं, प्रेमानं उच्चारलेले शब्द तिच्या कानावर आले. दिव्या, अगं बघ तरी कोण आलंय. या दोघांनीच ही किमया केली आहे बहुतेक. तरीच आईच्या मनातलं किल्मिष नाहीसं झालंय. मनातल्या मनात म्हणत दिव्या त्यांच्यासमोर येऊन उभी राहिली. आयुष्यात कधी त्यांची तोंड बघणार नाही असं ठरवलं होतं तिने, पण त्याच माणसांना तिला सामोरं जावं लागलं. समीरची आई पटकन उठली. दिव्याचे हात आपल्या हातात घेऊन तिनं दिव्याला शेजारी बसवलं. तसेच तिचे हात धरून ती म्हणाली, मला क्षमा कर मुली. तुझ्यासारखी हिरकणी आमच्या नशिबानं लाभली होती, पण आम्हालाच पारख करता आली नाही. आमचं चुकलं. माझ्या मुलाचं दुःख, त्याचा संताप मला बघवत नाहीये. माझं अज्ञान, माझा अहंकार, माझी चूक या सगळ्यांचं प्रायश्चित माझ्या मुलाला भोगावं लागतंय. मी तुझी अपराधी आहे, माझा मुलगा नाही. मला एक संधी दे. मी क्षमा मागते तुझी. बोलता बोलता त्या खूपच भावनाविवश झाल्या. समीरच्या वडिलांच्याही चेहऱ्यावर तेच भाव होते. दिव्याला कठोर होता आलं नाही. काही न बोलता ती उठून आतल्या खोलीत निघून गेली. त्या रात्री तिला झोप येईना. ट्रेनमध्ये क्षमा मागणारा, स्वतःची चूक कबूल करणारा समीर पुन्हा पुन्हा डोळ्यांपुढे येत होता. मधल्या काळात तो भेटून गेला नाही याचा रागही आता उरला नव्हता, कारण आपण भ्याडपणे वागलो हे त्यानं प्रांजळपणे कबूल केलंच होतं.
आता त्याचे आईवडीलही क्षमा मागून गेले होते. ती तरी त्यांच्यापुढे कुठं रौद्ररूप दाखवू शकली होती. दिव्याला रडू यायला लागलं. बराच वेळ रडून झाल्यावर तिला मोकळं वाटलं. मग झोपही लागली. 8 दिवसांनी आई तिच्याजवळ येऊन बसली. इतके दिवस तुला विचार करायला वेळ दिला, आता एकदा काय तो निर्णय घेऊन टाक गं. योगेशजी पुन्हा पुन्हा फोन करत आहेत, आम्ही त्यांना काय उत्तर द्यायचं? आई आशेनं तिच्याकडे बघत होती. तिनं आईकडे बघितलं अन उठून उभी राहत ती सहजपणे म्हणाली, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा, मी तयार आहे. आई आनंदानं समाधानानं उठून जाणाऱ्या लेकीकडे बघत राहिली. घरात पुन्हा एकदा आनंद दाटला. दुसऱ्याच दिवशी आईबाबा लग्नाची तारीख ठरवण्यासाठी समीरकडे निघून गेले.